Rajyamajha News, आपल्या हक्काची डिजिटल वाहिनी.
अंबरनाथमध्ये एका सात वर्षीय मुलावर लैंगिक अत्याचार करण्यात आल्याची संतापजनक घटना घडली आहे. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. अंबरनाथच्या पारकूपाडा परिसरात वीस एप्रिल रोजी हा संतापजनक प्रकार घडला. या ठिकाणी एक सात वर्षांचा मुलगा घराबाहेर खेळत असताना त्याच्या शेजारी राहणाऱ्या नराधमाने त्याला चॉकलेट देण्याच्या आमिषाने घरात बोलावलं आणि त्याच्यावर अत्याचार केला. याबाबतची माहिती मिळताच मुलाच्या आई-वडिलांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात तक्रार दिली. त्यानुसार पोलिसांनी या नराधमाविरोधात पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला असून पोलिसांकडून या नराधमाचा सध्या शोध सुरू आहे.
या अनुषंगानं आपण शिवाजीनगर पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल केलेला आहे. पुढील तपासाची कारवाई चालू आहे. त्यामध्ये आरोपीला आपण ताब्यात घेणार आहोत.